बातमी आहे Pimpri Chinchwad शहरातील निगडी येथील तहसील कार्यालयावर सर्वपक्षीय संघटनेच्या वतीने बीड येथील सरपंच दिवंगत संतोष देशमुख तसेच परभणीमधील युवक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ करण्यात आलेल्या आक्रोश निदर्शने व धरणे आंदोलनाची. बीड येथील सरपंच दिवंगत संतोष देशमुख तसेच परभणी येथील युवक सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कोठडीत झालेली हत्या याच्या निषेधार्थ Pimpri Chinchwad शहरातील पुरोगामी पक्ष संघटना तसेच मराठा क्रांती मोर्चा व आंबेडकरवादी संघटनांच्या वतीने निगडी येथील तहसीलदार कार्यालयावर आक्रोश निदर्शने व धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्यात गुन्हेगारीच्या घटना वाढल्या असून कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली असल्याचे सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी प्रास्ताविकात म्हटले. याबरोबरच तहसीलदारांना देण्यात आलेल्या निवेदनात सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्यामुळे धनंजय मुंडे यांनी राजीनामा देण्याच्या मागण्या यावेळी करण्यात आल्या. सर्वपक्षीय संघटनांकडून करण्यात आलेल्या या जन आक्रोश आंदोलनात कार्यकर्त्यांनी या प्रकरणाबाबत न्याय मिळावा अशा घोषणा देत आक्रोश व्यक्त केला. पाहूयात.
राजीनामा द्या. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
जन आंदोलन तसेच आक्रोश निदर्शने धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आपल्या
आज Pimpri Chinchwadमध्ये सर्व विरोधी पक्षाचे राजकीय नेते आणि सामाजिक संघटनांच्या वतीने, जन आक्रोश धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही करतोय. मोठ्या संख्येने नागरिक यामध्ये सहभागी आहेत. हत्या झाली आणि त्यामधून वेगवेगळी प्रकरणं बाहेर येत आहेत. अत्यंत गंभीर अशी प्रकरणं आहेत. त्याचा निषेध करण्याकरता Pimpri Chinchwad शहरातील सजग विवेकी नागरिक म्हणून या ठिकाणी आम्ही रस्ता उतरलो आहोत, धरणे आंदोलन करत आहोत, त्याचा आम्ही निषेध करत आहोत. खरं तर संतोष देशमुखची हत्या ज्या पद्धतीने झाली ते सगळे ऐकल्यानंतर तळपायाची आग मस्तकात जाते संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या, महिलांच्या, युवकांच्या, युवतींची. तसेच सोमनाथ सूर्यवंशीची अशाच पद्धतीने पोलीस कस्टडीमध्ये प्रचंड मारहाणीमुळे मृत्यू झालेला आहे. म्हणून आमची मागणी आहे की या हत्येच्या मागचा जो मुख्य सूत्रधार आहे वाल्मिक कराड, हा त्या बीड जिल्ह्यामध्ये टोळी चालवतो, त्याला राजाश्रय धनंजय मुंडेंचा आहे हे स्पष्ट झालेलं आहे. पंकजा मुंडेंनीच सांगितलेलं आहे जाहीर सभा भाषणामध्ये की वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडेंचं पान देखील हलत नाही. याचा अर्थ हे शब्द ऐकल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी, एकनाथ शिंदेंनी, अजित पवारांनी तत्काळ त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे, त्यांना मंत्रिमंडळातनं बरखास्त करायला पाहिजे. मात्र त्यांना वाचवण्याचा प्रयत्न अजित पवार करतायत, एकनाथ शिंदे करतायत, देवेंद्र फडणवीस करतायत. खरं तर या गोष्टीचा महाराष्ट्राच्या जनतेमध्ये तीव्र संताप आणि राग आहे. सरकारने याची गंभीरपणे दखल घ्यावी आणि या ठिकाणी धनंजय मुंडेंना तत्काळ त्यांच्या मंत्रिपदावरून काढून टाकावं, अशा प्रकारच्या आमच्या आजच्या मोर्चाची मागणी आहे.
वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीचा गुन्हा आहे, मात्र 302चा प्रमुख सूत्रधार म्हणून त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. आणि धनंजय मुंडे आणि त्यांचे जर धागे दोरे या हत्याकांडामध्ये जर मिळत असतील तर धनंजय मुंडेला देखील याच्यामध्ये आरोपी करावे, अशा प्रकारची आमची मागणी आहे. सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कस्टडीमध्ये, न्यायालयीन कस्टडीमध्ये मारहाणीमुळे त्यांचा मृत्यू झाला. मात्र विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस सांगतात की त्यांचा मृत्यू हार्ट अटॅकने किंवा इतर कारण सांगतात, मारहाणीचा उल्लेख करत नाही. मात्र पीएम रिपोर्टमध्ये त्यांच्या अंगावरती अनेक जखमा दिसून येतात. मुख्यमंत्री विधिमंडळाच्या पटलावरती खोटं बोलतात, म्हणून मुख्यमंत्र्यांनी देखील राजीनामा दिला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. जे जे अधिकारी, पोलीस अधिकारी यामध्ये सामील असतील त्यांच्यावर देखील 302चा कलम लावून या ठिकाणी मृत्यूचा गुन्हा त्यांच्यावरती नोंदवला गेला पाहिजे. तसेच पंकजाताई मुंडेचे देखील त्या वाल्मिक कराडचे जवळचे संबंध आहेत असं सांगतात. यांचे आर्थिक व्यवहार आहेत, त्या ठिकाणी लँड माफियागिरी चालते, त्या ठिकाणी वाळू माफियागिरी चालते, त्या ठिकाणी राख माफियागिरी चालते. त्यामधून त्यांनी आतापर्यंत जवळपास 32 पेक्षा अधिक खून, मर्डर केले असंही पुढे येते. हे सगळं जर प्रकरण असं असेल तर निश्चित याची सखोल निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे. निष्पक्ष, पाठीशी घातलं नाही पाहिजे सरकारने. आणि म्हणून या ठिकाणी निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे. कुठलाही आरोपी यातलं सुटला नाही पाहिजे. सगळ्यांना त्यांनी केलेल्या कृत्याबाबत जबरी अशा प्रकारची पनिशमेंट झाली पाहिजे, फाशीची सजा झाली पाहिजे, अशा प्रकारची आमची मोर्चेकरांची मागणी आहे. जर सरकारने हलगर्जीपणा करून यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या डोळ्यामध्ये धुळफेक करण्याचा प्रयत्न केला तर छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, अण्णा भाऊंच्या महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणूस जात धर्म पंथ बाजूला सारून पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि हे सरकार अरबी समुद्रात बुडवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा आम्ही या मोर्चाद्वारे देतो.
प्रास्ताविकमध्ये तुम्ही म्हटलं की महाराष्ट्रातील जी कायदा सुव्यवस्था आहे ते एकंदरीत नियंत्रणाबाहेर गेलेली आहे, याबद्दल काय सांगाल?
आणि महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था ही नियंत्रणाबाहेर गेलेली आहे. पण आम्ही ज्या Pimpri Chinchwad शहरामध्ये राहतोय या शहरामध्ये देखील कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. या ठिकाणी आकाचे आका, आका तर आहेतच, वस्त्या वस्त्यांमध्ये आका आहेत आणि आकांचे बाप देखील इथं आहेत. या ठिकाणी पोलीस कारभार सगळा संगनमताने गुंडांच्या टोळ्या आणि हे आका सगळे मिळून हातात हात मिळून करतायत. त्यामध्ये लँड माफियागिरी करतायत, स्लमवाल्यांना त्रास देतायत, केसारे सारख्या प्रकल्पामध्ये नागरिकांवरती दबाव आणतात आणि हजारो कोटीचे व्यवहार होत आहेत. या ठिकाणी जमीन व्यवहारामध्ये पोलिसांनी पुढाकार घेऊन तोडपाड्या करून जमिनी लोकांच्या काढून घेत आहेत. अशा प्रकारचा गुंडगिरीचा कारभार Pimpri Chinchwad शहरामध्ये मोठ्या प्रमाणात चाललेला आहे. अनेक वस्त्यांमध्ये जसे ठॉ ठॉ बार बीडमध्ये निघतायत, या वस्त्यांमध्ये देखील अनेक जणांकडे बेकायदेशीर रिव्हॉल्वर्स आहेत. अनेक ठिकाणी खून पडतायत, अनेक ठिकाणी बलात्कार होत आहेत, अनेक ठिकाणी आमच्या तरुण मुलींची छेडछाड होते, अनेक ठिकाणी छोट्या छोट्या गुंडांच्या टोळ्या वाढवल्या जात आहेत. हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न महाराष्ट्रात निश्चित आहे. मात्र या Pimpri Chinchwad शहरामध्ये देखील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे लयास गेलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचा, अण्णाभाऊंचा महाराष्ट्र बदनाम करण्याचं काम इथल्या राज्यकर्त्यांनी, प्रशासनकर्त्यांनी, पोलीस प्रशासनाने केलेलं आहे. त्याचा देखील आम्ही या ठिकाणी आजच्या मोर्चाद्वारे तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
कुटुंब प्रमुख आहे, त्यांची हत्या होत आहे, त्या कुटुंबासाठी काय?
महिला म्हणून मला असं वाटतं, जर कुटुंब प्रमुखाची हत्या झाली तर त्या कुटुंबात ते कुटुंब चालणार कसं? आणि हे जे राजू राजभर होते, यांनी फाशी करण्याची प्रमुख गोष्ट म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीने असं म्हटलं होतं की तुम्ही जर पैसे दिले नाहीत तर तुमच्या मुलीला आम्ही उचलून नेणार. आणि त्यांची मुलगी 17 ते 18 वर्षाची आहे. म्हणून मला महिला म्हणून असं वाटतं की या लोकांना शिक्षा झाली.
कॅमेरामॅन पांडा सुराणीसह मी चैताली सटणे, आपला आवाज, Pimpri Chinchwad.